नमस्कार. वाढलेलं वजन म्हणजेच लठ्ठपणा आणि त्यातून निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या तक्रारी सध्या अगदी धोकादायकरित्या वाढतायत आणि सगळ्या आरोग्य संघटना, सगळे डॉक्टर्स या बाबतीत जागरूकता निर्माण करण्याचा आपापल्या परीनं प्रयत्न करत असतात. सर्वसाधारणपणे आपण जेव्हा वाढलेल्या वजनाबद्दल बोलत असतो तेव्हा बरेचदा उंची आणि वजन यांचं प्रमाण किंवा गुणोत्तर विचारात घेतलं जातं, ज्याला म्हणतात बॉडी मास इंडेक्स. पण भारतीयांच्या बाबतीत म्हणाल तर हा क्रायटेरिया अचूक ठरत नाही. सध्या जागतिक स्तरावर चालू असलेल्या संशोधनाचा किंवा चर्चांचा एक निष्कर्ष असा आहे की भारतीयांच्या बाबतीत वेस्ट हिप रेशो हा जास्त महत्वाचा मानायला हवा. म्हणजे तुमचा पोटाचा घेर हा तुमच्या आरोग्याचा निदर्शक मानायला हवा. बरेचदा वजन योग्य असतं पण पोटावरची चरबी वाढलेली असते. पोटाचा घेर किती असायला हवा, तो जर जास्त असलाच तर कमी कसा करायचा, त्यासाठी आहारात, जीवनशैलीत काय बदल करायला हवेत, या सगळ्या गोष्टींची शास्त्रीय चर्चा करूयात आजच्या आपल्या युट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. वेस्ट हिप रेशो म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे कंबर आणि पोटाचं गुणोत्तर किंवा प्रमाण, आणि ते नेमकं किती असायला हवं? तर वेस्ट म्हणजे कमरेचा किंवा पोटाचा घेर हा नाभीच्या जवळ मोजला जातो आणि हिप म्हणजे नितंबाचा घेर. पोटाचा घेर ॲबडॉमिनल सरकम्फरन्स असतो डिवायडेड बाय नितंबाचा घेर म्हणजे हिप सरकम्फरन्स, हा आहे वेस्ट हिप रेशो. पुरुषांच्या बाबतीत हा रेशो पॉईंट नाईन असायला हवा आणि महिलांमध्ये पॉईंट एटी फाईव्ह. पुरुषांमध्ये जेव्हा पोटाचा घेर चाळीस इंचापेक्षा जास्त आणि महिलांमध्ये महिलांमध्ये पस्तीस इंचांपेक्षा जास्त असेल तर हा लठ्ठपणा आहे. बॉडी मास इंडेक्स जेव्हा पाहिला जातो तेव्हा व्यक्तीच्या शरीरातलं फॅटचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं हे कळत नाही. सर्वसाधारणपणे भारतीयांच्या शरीरातलं जे डिस्ट्रीब्युशन आहे फॅट्सचं ते इक्वली झालेलं नसतं, तर शरीराच्या मध्यभागी म्हणजे पोटावर जास्त फॅट्स असतात आणि याला म्हणतात सेंट्रल ओबेसिटी किंवा ॲबडॉमिनल ओबेसिटी. सर्वसाधारणपणे भारतीचे भारतीय व्यक्तीचे हातपाय लहान असतात पण शरीराच्या मधल्या भागावर साठलेल्या चरबीचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणजे पोट सुटलेलं असतं, याला म्हणतात थिन फॅट. भारतीय महिलांमध्ये या प्रकारच्या ओबेसिटीचं प्रमाण जास्त आहे. जरी तुमचा बॉडी मास इंडेक्स चांगला असला तरी सुद्धा जर पोटाचा घेर जास्त असेल तर तुम्ही स्थूल या श्रेणीमध्येच येता. खरं तर ही पोटावरची चरबी आहे ती घातक का आहे? कारण ही चरबी किंवा फॅट्स फक्त शरीराच्या बाहेरच्या बाजूला साचत नाही तर पोटातल्या महत्वाच्या अवयवांवर देखील साठत जाते. त्याला आपण म्हणतो विसरल फॅट. पोटातल्या या अनावश्यक फॅट्समुळे काय काय होतं हे तुम्हाला माहितीये का? तर पहिला सगळ्यात महत्वाचा धोका असतो तो मधुमेह किंवा डायबेटीस होण्याचा. जर पॅनक्रियाजमध्ये फक्त एक ग्रॅम चरबी जरी जमा झाली तरी त्यामुळे डायबेटीस होऊ शकतो, पॅनक्रियाजचं काम बिघडू शकतं.
मधुमेह म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे आणि सध्या फार खेदाची गोष्ट म्हणजे भारत जगाची डायबेटिक कॅपिटल मानला जातोय आणि आपल्यासाठी ही फार धोक्याची घंटा आहे. दुसरा धोका आहे जो चरबीमुळे पोटावरचा होतो तो आहे हृदयविकाराचा. जर वाढलेले फॅट्स हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये साठायला लागले तर त्याला म्हणतात ॲथेरोक्लेरोसिस. त्यामुळे हृदयाचं काम बिघडतं आणि सगळे विकार वाढतात. तिसरा धोका होतो तो हाय ब्लड प्रेशरचा. <clears throat> रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा झाल्यामुळे ब्लड फ्लो जो आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी जास्त प्रेशरची आवश्यकता पडते. हृदयाला जास्त काम करावं लागतं, पंपिंग करावं लागतं आणि यातून निर्माण होतं हाय ब्लड प्रेशर. चौथा धोका होतो तो ऑस्टिओपोरोसिस, म्हणजेच काय तर हाडांचा ठिसूळपणा. जर चाळीशी नंतर तुमच्या पोटाचा घेर जास्त असेल, वजन जास्त असेल तर विशेषतः गुडघ्यांवर जास्त ताण येतो, गुडघ्यांची झीज जास्त होते आणि गुडघेदुखी लवकर सुरू होते. त्याचबरोबर कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी थ्री ही हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेली खनिज किंवा व्हिटॅमिन्स आहेत ती फॅट सोल्युबल आहेत. म्हणून जर तुमच्या शरीरात फॅटचं प्रमाण जास्त असेल तर या व्हिटॅमिनची कमतरता सुद्धा निर्माण होते. आणि मग त्यासाठी काय केलं जातं तर सप्लिमेंट्स घेतली जातात, पण शेवटी सप्लिमेंट्स तात्पुरता आधार देतात. तुम्हाला जर शरीराला आतून स्ट्रॉंग निरोगी ठेवायचं असेल तर चरबीचं फॅट्सचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं खूप महत्वाचं आहे आणि पोटावरची चरबी कमी करणं खूप महत्वाचं आहे. तर हे झाले धोके पोटावरच्या चरबीमुळे होणारे. आता याची पाहूयात कारणं कोणती आहेत की फॅट्स का जमा होतात आणि पोटावर का जमा होतात. तर पहिलं कारण आहे आहार. जर आहारात जास्त प्रमाणात जड पदार्थ असतील किंवा गोड असतील, कार्बोहायड्रेट्सचा अतिरेक असेल पिष्टमय पदार्थांचा, तर त्यामुळे पोटावरची चरबी वाढते. आहारात संतुलन किंवा बॅलन्स हवा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण बरेचदा भारतीयांच्या आहारात पोळी, भात यांचं प्रमाण जास्त असतं आणि भाज्या, डाळ, उसळ यांचं प्रमाण कमी असतं. हे गुणोत्तर बिघडल्यामुळे शरीरात आणि विशेषतः पोटावर चरबी जमा होत जाते. शिवाय तुमच्या आहारात गोड पदार्थ, वारंवार चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स, तळलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ येत असतील तर त्यामुळे सुद्धा पोटावर फॅट जमा होतात. अल्कोहोल कन्झम्पशन हे सुद्धा पोटावरच्या चरबीमागचं एक महत्वाचं कारण आहे. आता दुसरं कारण ते आहे जेवणाच्या चुकीच्या वेळा. अध्यशन म्हणजे काय तर भूक नसताना घेतलेला आहार. तुम्ही जर फक्त वेळ झाली म्हणून घड्याळाकडे बघून जेवत असाल किंवा आवड म्हणून वारंवार खात असाल तर घेतलेला आहार पचत नाही. त्याचं रूपांतर दूषित अशा फॅट्समध्ये होतं आणि ती चरबी साचते विशेष करून पोटावर.
आणखी एक यातलं चूक म्हणजे जेवणाच्या वेळांमधली ती म्हणजे लेट नाईट डिनर. मी हे प्रत्येक वेळी वेगवेगळ्या व्हिडिओतून सांगत असतेच. जर तुम्हाला पचन उत्तम ठेवायचं असेल, बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा यापासून दूर राहायचं असेल तर तुमचं संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या जवळपास व्हायलाच हवं. संध्याकाळी साडेसहा सात याच्यानंतर तुम्ही जे काही खाता त्याचं रूपांतर शरीरात जाऊन एकतर फॅट्समध्ये होतं, कोलेस्ट्रॉलमध्ये होतं किंवा शुगरमध्ये होतं. विशेष करून चाळीशी नंतरच्या सगळ्या व्यक्तींनी संध्याकाळचं जेवण सातच्या आधी घ्यायलाच हवं. एवढा एकच बदल केला तरी सुद्धा पोटाचा घेर अगदी लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. आता पुढचं कारण तिसरं, ते म्हणजे विहार किंवा तुमची लाईफस्टाईल. तुम्ही दिवसभर जर एकाच जागी बसून राहत असाल तर अर्थातच पोट सुटतं, पोटावर फॅट जमा होतात. सकाळी जरी तुम्ही थोडाफार व्यायाम केलेला असला तरी दिवसभर एका जागी बसणं घातक आहे. म्हणून सकाळी योग्य तो व्यायाम नियमितपणे करणं जितकं महत्वाचं आहे तितकंच दिवसभर शक्य तितक्या हालचाली करत राहणं हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे फिजिकली ऍक्टिव्ह राहणं. सध्या बरेच जण घरून गाडीमध्ये, गाडीतून ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये दिवसभर खुर्चीत बसणं किंवा शाळा कॉलेजमध्ये बसणं आणि पुन्हा गाडीतून घरी येऊन सोफ्यावर बसणं, एवढ्याच काय त्या हालचाली करतात. जरी तुमच्या कामाचं स्वरूप बैठं असेल तरीही दर तासानं पाच मिनिटं का होईना स्ट्रेचिंग करणं, काही ना काही हालचाली करत राहणं, हालचाली करण्यासाठी निमित्त शोधणं खूप महत्वाचं आहे. पोटाचा घेर कमी करण्यासाठी योग्य व्यायाम हवाच. फक्त चालण्यानं पोटाचा घेर कमी करणं फार अवघड आहे. त्यासाठी सूर्यनमस्कार किंवा पोटाचे विशेष व्यायाम करायला हवेत आणि तेही अगदी नियमित करायला हवेत. आता लवकरच एक जानेवारी येईल आणि बऱ्याच जणांना नवीन वर्षासाठी विशेष करून आरोग्यासाठी बरेच जण वेगवेगळे संकल्प करतील. पहिल्या आठवड्यात अनेक जिम असतात किंवा व्यायामाचे वर्ग असतात, त्यांची वर्षभराची कमाई होऊन जाते. कारण या काळात नव्या उत्साहानं नाव नोंदणी केली जाते. आठ दहा पंधरा दिवस जिम किंवा योगासनं, व्यायाम, एरोबिक्स असे प्रकार केलेही जातात आणि अकरा बारा जानेवारी येईपर्यंत पुन्हा पहिले पाढे पंचावन्न. असं तुमच्या सुद्धा बाबतीत कधी झालंय का? तर कमेंट्समध्ये येस लिहा. पण जर या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला पोटाचा घेर कमी करायचा असेल, पोट फ्लॅट करायचं असेल तर त्यासाठी आत्तापासून नियोजन करा. मी नेहमीच आपल्या व्हिडिओजमधून वेगवेगळ्या सायंटिफिक आणि प्रॅक्टिकली सोप्या अशा टिप्स देतच असते. त्यातल्या काही महत्त्वाच्या टिप्स ज्या पोटाचा घेर कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करतील. पहिलं, तेल, साखर आणि मीठ यांचा वापर शक्य तितका कमी करणे. तुम्हाला चहाची आवड असेल तर त्याऐवजी हर्बल टी किंवा दालचिनीचा काढा घ्या. दुसरं, संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळपास घेणे, खूप महत्वाचा नियम. तिसरी टीप, दोनदा जेवण करणे. शक्यतो सकाळचं जेवण दहा ते अकरा या वेळेत व्हायला हवं.
चौथं कारण, चौथी टिप की दोन जेवणांच्या मधल्या वेळेत भूक लागली तर अगदी हलका आहार म्हणजे फळं किंवा मुगाचं कढण किंवा मखाने, फुटाणे असे पदार्थ खाणे. पाचवं, नियमितपणे अर्धा ते पाऊण तास योग्य तो व्यायाम करणे. शक्य असेल तर किमान बारा सूर्यनमस्कार पहिल्या दिवशी करावे आणि त्यामध्ये रोज एक एक सूर्यनमस्कार वाढवत जावा. असं तुमच्या वयानुसार तुम्ही पंचवीस, तीस, पन्नास सूर्यनमस्कार जर रोज केलेत तर महिन्याभरात पोटाचा घेर किमान दोन ते तीन इंच कमी होऊ शकतो. रूल नंबर सहा, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, अल्कोहोल किंवा कुठलंही व्यसन यापासून दूर राहणे. कोल्ड्रिंक्स किंवा अल्कोहोलची कितीही जाहिरात होत असली तरी ते आरोग्यासाठी घातक आहे हे शंभर टक्के. आजकाल अल्कोहोल फ्री बिवरेजची बरीच जाहिरात होत असते, पण ते सुद्धा आरोग्यासाठी फार घातक आहेत. आता टिप नंबर सात, मांसाहार, जंक फूड, विकतचं खाणं, पॅकेटमधले कुठलेही पदार्थ, मिठाई असे पूर्ण बंद करणे. टिप नंबर आठ, तुम्हाला माहिती आहे का की तुमचा स्ट्रेस किंवा ताणतणाव यामुळे सुद्धा शरीरात चरबी जमा होत असते. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकमध्ये अडकलेले असता किंवा तुमची कुठली तरी महत्वाची मीटिंग जवळ आलेली असते, तुम्हाला कुठेतरी जायला उशीर होत असतो, अगदी किरकोळ काही काही कारणं असतात, पण त्यामुळे सुद्धा शरीरात स्ट्रेस हार्मोन रिलीज होतं आणि ही एक नैसर्गिक किंवा बायोलॉजिकल जैविक क्रिया आहे. त्यामुळे मेंदूला झटकन संदेश जातो की काहीतरी धोका आहे, तयार राहा, फाईट ऑर फ्लाईट. मग मेंदू सगळ्या शरीराच्या पेशींना एक संदेश पाठवतो की लवकरच धोका निर्माण होणार आहे. मग जसं पावसाळ्याच्या आधी मुंग्या आपलं अन्न गोळा करून ठेवतात, तसंच धोक्याच्या वेळी किंवा संकटाच्या वेळी कामी यावं म्हणून आपले सेल्स फॅट जमा करून ठेवतात. आणि ही प्रक्रिया दिवसातून दोन चार वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा होत असेल तर तुमची जीवनशैली, तुमचं खाणं पिणं कितीही व्यवस्थित असेल तरी या तणावामुळे पोटावर चरबी साचत जाते. म्हणून स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक शिकणं खूप महत्वाचं आहे. आपण बऱ्याच गोष्टी खरं शिकत असतो, पण तणावाचं व्यवस्थापन करायला आपल्याला शिकवलंच जात नाही. मला तर वाटतं की सध्या शाळेपासून सगळ्यांना ही टेक्निक शिकवायला हवी, कारण ही जीवन आवश्यक आहेत. त्यासाठी प्राणायाम, मेडिटेशन किंवा साधना अशा वेगवेगळ्या असंख्य गोष्टी आहेत, पण त्या सातत्यानं करणं किंवा त्याची सवय लावून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ही सवय लागू शकत नाही. म्हणून अगदी शाळकरी वयापासूनच सगळ्या मुलांना हे ट्रेनिंग द्यायला हवं असं मला तरी मनापासून वाटतं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते मला अवश्य कळवा किंवा तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. तर ही झाली टिप नंबर आठ. आता उपाय नंबर नऊ, एरंडेल तेल किंवा त्रिफळा घेणं.
जर तुमचं पोट साफ होत नसेल तर त्यामुळे सुद्धा पोटाचा घेर वाढतो. म्हणून तुमच्या प्रकृतीनुसार किंवा ऋतूनुसार मधून मधून एरंडेल तेल, त्रिफळा यासारखी काही औषधं घेत राहणं. या दोन्ही औषधांविषयी आपण वेगवेगळे सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तुम्ही जर नेहमी हे आपलं चॅनल पाहत असाल तर तुम्हाला या दोन औषधांची चांगली माहिती असेल. कारण पोट साफ होणं हे आरोग्यासाठी आणि विशेषतः चरबी नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि आता उपाय नंबर दहा, शेवटचा उपाय. जर हे सगळं करून सुद्धा पोटाची चरबी हटत नसेल तर तुम्हाला डॉक्टरांचा वैयक्तिक सल्ला घेण्याची गरज आहे. कारण खूप जुनाट तक्रारी असताना काही औषधं घेणं किंवा पंचकर्म करण्याचा खूप उपयोग होतो. विशेषतः पंचकर्मांचा या बाबतीत अगदी सुंदर रिझल्ट येतो. योग्य त्या ऋतूनुसार, तुमच्या प्रकृतीनुसार पंचकर्म केलं तर शरीराची अगदी सेल्युलर लेवलला डीप क्लिन्झिंग किंवा शुद्धी होते आणि फॅट्स तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ना तिथे मुळापासून सुधारणा केली जाते. अर्थात पंचकर्म करायचं तर अनुभवी वैद्यच हवा हे मी नेहमी सांगत असते. कारण सध्या अनुभव नसताना फॅशन म्हणून, डिटॉक्स म्हणून किंवा पंचकर्माच्या नावाखाली अशास्त्रीय उपचारांचा ट्रेंड वाढतोय, म्हणून ती एक काळजी नक्की घ्यायला हवी. असो, तर हे झाले दहा उपाय ज्यामुळे तुम्हाला अगदी सपाट फ्लॅट पोट मिळेल आणि एक चॅलेंज म्हणून तुम्ही हे ॲक्सेप्ट करू शकाल. जर तुम्ही हे चॅलेंज घेणार असाल तर कमेंट्समध्ये लिहा तुमचा आत्ताचा पोटाचा घेर किती आहे आणि तुम्हाला तो किती हवा आहे, तो तुम्ही किती दिवसांमध्ये अचीव्ह करणार आहेत हे लिहा. कारण जेव्हा आपण कुठलीही गोष्ट डिक्लेअर करतो तेव्हा त्याचं एक बंधन आपल्याला असतं, म्हणून कमेंट्समध्ये याविषयी नक्की लिहा. आशा आहे की आपण आज पोटावर चरबी होण्याची, जमा होण्याची जी कारणं पाहिली, त्यासाठीचे जे महत्त्वाचे आणि सोपे उपाय पाहिले त्याचा तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्की फायदा होईल. हा व्हिडिओ अधिकाधिक जणांना शेअर करा, कारण आपल्याला भारतामध्ये अशा शास्त्रीय ज्ञानाची सध्या खूप गरज आहे. आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.